Nasa च्या अंतराळवीर Sunita Williams आणि butch willmore अखेर नऊ महिन्यांनंतर पृथ्वीवर परतलेले आहेत. त्यांचं फ्लोरिडाच्या समुद्र किनाऱ्यावर यशस्वी लँडिंग सुद्धा झालंय. हे दोघंही इलॉन मस्क यांच्या spacex च्या माध्यमातून परत आलेले आहेत. अमेरिकेतील फ्लोरिडाच्या समुद्र किनाऱ्यावर ड्रॅगनचं यशस्वी लँडिंग झालंय, तर Sunita Williams आणि butch willmore हे पृथ्वीवर परतलेले आहेत. अंतराळातून परतलेल्या सर्व अंतराळवीरांना बाहेर काढण्यात आलंय. आता त्यांची वैद्यकीय तपासणी केली जाणार आहे. तांत्रिक अडचणी आणि हवामानातील बदलामुळे गेल्या नऊ महिन्यांपासून अधिक काळ हे दोघंही अंतराळात अडकून होते. हे दृश्य आपण पाहतोय ज्यावेळी फ्लोरिडाच्या समुद्रा किनाऱ्यावर हे दोघं अंतराळवीर Sunita Williams आणि butch willmore हे पृथ्वीवर परतलेले आहेत. तब्बल नऊ महिन्यांनी मायग्रही हे दोघंही अंतराळवीर परतलेले आहेत. त्याचे हे दृश्य, तर अंतराळातून त्यांना बाहेर काढण्यात आलं त्यावेळचे हे दृश्य, Sunita Williams यांना बाहेर काढण्यात आलं, त्यांच्या चेहऱ्यावरचा हा आनंद, नऊ महिन्यांनंतर पुन्हा एकदा आपल्या ग्रहावर पृथ्वीवर परतल्यानंतरचा चेहऱ्यावरचा आनंद आपण pudhari Newsच्या टीव्ही स्क्रीनवर आत्ताच्या क्षणाला पाहतोय. तब्बल नऊ महिन्यांनी Sunita Williams आणि butch willmore हे दोघं अंतराळवीर पृथ्वीवर परतलेले आहेत. अखेर Sunita Williams पृथ्वीवर परतलेल्या आहेत. सुखरूप अशा प्रकारे त्या पृथ्वीवर परतल्यात. तब्बल नऊ महिन्यांनंतर Sunita Williams पृथ्वीवर परतल्यात. फ्लोरिडाच्या समुद्रकिनाऱ्यावर यशस्वी लँडिंग झालेलं आहे. एलन मस्क यांच्या spacex च्या ड्रॅगनमधून हे दोघंही पृथ्वीवर परतले. सर्व अंतराळवीरांची वैद्यकीय तपासणी ही आता केली जाणार आहे.